जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाचे उपपीठ उत्तर महाराष्ट्र नाशिक या ठिकाणाहून दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आणि आज आहे दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, म्हणजे आज या वसुंधरा पायी दिंडीचा सलग एकविसावा दिवस. अज्ञान तिमिर जाई, ज्ञान सूर्य उदय होई, गुरु कृपेची लवलाही लाभे जगी. संत एकनाथ maharaj म्हणतात, गुरूंच्या कृपेने अज्ञानाचा अंधकार दूर होऊन ज्ञानाचा सूर्योदय होतो. अगदी त्याचप्रमाणे या सर्व यात्रिकींचे गुरु जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या प्रेरणेने असलेली ही वसुंधरा पायीदिंडी आहे. या वसुंधरेच्या संरक्षणासाठी, ग्लोबल वॉर्मिंग रूपी विळख्याला या वसुंधरेपासून दूर ठेवण्यासाठी, जनजागृतीसाठी असलेला हा पायी प्रवास आपण पाहत आहात. चला तर मग पाहूया आजच्या सुंदर दिवसाचे हे पहिले सत्र.
दिंडीच्या विश्रामस्थळी या वसुंधरेला शांत निद्रेतून जागे करणारा हा तेजस्वी क्षण. आजच्या मंगलमय दिवसाची सुरुवात झाली ती पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या काकड आरतीने. यात्रिकींची लगबग पुन्हा सुरू झाली आपल्या नियोजित वेळेत आवरण्यासाठी.
वासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
काकड आरती संपन्न होताच वेदसंपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे हे प्रातःपूजन संपन्न केले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, जवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर सर्व भाविक भक्तगणांच्या उपस्थितीत पूज्यपाद रामानंदाचार्यजींची धूपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दिंडी प्रशासनातर्फे सर्व यात्रिकींसाठी सकाळचा चहापान झाला. सुगंधित बहुरंगी सुमनांनी आच्छादलेला सुंदर सुशोभित हा रथ तेजपुंज भासतोय. या सुंदर सुशोभित अशा रथात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना अत्यंत आदराने विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुढील नियोजित मार्गावर अतिशय थाटात जल्लोषात प्रस्थान केले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
सुमारे तीन ते चार किलोमीटरचा हा पायी प्रवास आता पुढे आलाय आणि आता वेळ झालीये सकाळच्या अल्पोपहाराची. भारत पेट्रोल पंप जवळ निळेगाव या ठिकाणी सर्व यात्रिकींसाठी तसेच इतर भाविकांसाठी देखील सकाळच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत अमोल बाळासाहेब डहाळे. या भाग्यवंत अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
वसुंधरा संरक्षणार्थ हा पायी प्रवास आपण पाहतच आहात. याचप्रमाणे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या मार्गदर्शनाने एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम राबविण्यात येतो, तो म्हणजे घर वापसी. घर वापसी उपक्रमाअंतर्गत हिंदू धर्मांतरित लोकांना स्वधर्मात सन्मानपूर्वक पुनर्स्थापित करण्यात येते. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या मार्गदर्शनाने जे हिंदू बांधव विविध कारणांमुळे अन्य धर्मात गेले, परंतु आता त्यांना स्वधर्मात परत यायचे आहे, अशा हजारो कुटुंबांना शास्त्रानुसार विधिवत धर्मप्रवेश दिला जातो. हा केवळ धार्मिक विधी नसून या कुटुंबांना पुन्हा आत्मसन्मानाने समाजात स्थान मिळवून देण्याचा आणि त्यांचा रोटीबेटी व्यवहार पुन्हा सुरू करण्याचा हा महान प्रयत्न आहे. धर्माचे रक्षण आणि प्रत्येक हिंदू बांधवाला सन्मानाने स्वधर्मात परत आणण्याचे हे कार्य खरोखर वाखाणण्याजोगे आहे. पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या धर्म, संस्कृती आणि समाज उन्नती या कार्याचा हा उपक्रम म्हणजे एक भक्कम आधारस्तंभ आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा संरक्षणासाठी, पर्यावरण संवर्धनासाठी विविध संदेश देत असणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे गारवा गार्डन, तळवडे, आंबागाव, तालुका शाहूवाडी या ठिकाणी. येथे पोहोचलेल्या दिंडीचे सर्वांच्या उपस्थितीत अतिशय जल्लोषात स्वागत करण्यात आलेले आहे.
स्वामी जय जय योगिया.
सुहासिनी भगिनींनी औक्षण केले. त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुशोभित प्रशस्त अशा मंचकावर आदराने विराजमान करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांनी या दिव्य पादुकांचे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे विधिवत हे माध्यान्ह पूजन संपन्न केले.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी देखील दुपारच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत प्रवीण प्रकाश चौधरी. या अन्नदात्यांच्या निस्वार्थ योगदानामुळेच हा महाप्रसाद अत्यंत श्रद्धेने तयार होतो. सर्व यात्रिकींना या महाप्रसादाचा लाभ होतो. या अन्नदात्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
महंता तुझ
तर अशा प्रकारे आपण आता पाहिले या पायी प्रवासाचे, या वसुंधरा संवर्धनाचे आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. आता याच ठिकाणी या दिंडीची अल्पविश्रांती असणार आहे. त्यानंतर दुपार नंतरचा प्रवास पाहण्यासाठी या वसुंधरा संरक्षणाचा, जनजागृतीचा हा सुंदर प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत दुसऱ्या सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.